रत्नागिरी जिल्ह्यातील Dapoli तालुक्यातील हर्णे येथे गोवा किल्ल्यावरती आपण आलेलो होतो. या गोवा किल्ल्याच्या तटबंदीचे काम मे मध्ये सुरू करण्यात आलं होतं आणि आपण बघू शकता की हे मे मध्ये काम जे चालू केलेलं आहे त्याची तटबंदी आहे एक पा एक एक महिन्याच्या अगोदर पूर्ण ढासळलेली आहे. आपण बघू शकता की जिथे तो मटेरियल वापरण्यात आलेला आहे, साहित्य वापरण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये अ, सिमेंटचे प्रमाण हे खूप अ, कमी प्रमाणात दिसत आहे आपल्याला. आपण बघू शकता की हा पूर्ण भुसा आहे, हा भुसा पूर्ण आपल्या हाताला लागत आहे आणि इथे जो तोडीचं बांधकाम केलेलं आहे त्याच्या साईटून जी अ, मजबूतीची असते ही मजबूतीची अ, बांधी केलेली आहे, तिला काही सपोर्ट कोणत्याही प्रकारचा राहिलेला नाही. त्याच्यात जर सिमेंटचं प्रमाण जर जास्त असतं तर ही बांधलेली जी अ, अ, बांधण्यात आलेली बांधण्यात आलेली आहे ते पूर्ण ढासळली नसती. आपण बघू शकता की ही बांधी एक महिन्याच्या आत पूर्णपणे ढासळून गेलेली आहे. तर लावून जे सपोर्टिंग केलेलं आहे त्याच्यामध्ये पण सिमेंटचे प्रमाण आपल्याला कमी दिसत आहे. माती माती ही सिमेंटपेक्षा जास्त आहे, त्याच्यामुळे ही अ, तटबंदी आहे ती पूर्णपणे ढा- ढासळून गेलेली आहे. जर लाखो पैसे खर्च करून जर ह्या बांधीचा आ, बांधीचा जर उपयोग चांगला केला जात नसेल आणि जर ही पूर्णपणे एक महिन्यामध्ये जर बां- बांधी ही ढासळत असेल तर हा निकृष्ट दर्जाचं काम या ठेकेदाराने केलेलं आहे. ही जर बांधी आहे ती पूर्णपणे ढासळत चाललेली आहे आणि जर करोडो पैसा खर्च करून जर या बांधीची अशी अवस्था असेल तर अ, विकासाच्या बाबतीत आपण जर बघत गेला तर अ, करोडो पैसे या इथे खर्च केलेले आहेत, पण त्याचा उपयोग काही झालेला नाही. त्याच्यामुळे जे शिवप्रेमी आहेत त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संताप चालू झालेला आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, हर्णै.